नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 8 नोव्हेंबर 2025. आपण 3 तारखेची जी लागवड केली आहे ऑक्टोबरमधली टरबुजांची, त्याची ग्रोथ आणि आज काय काम चालू आहे हे दाखवण्यासाठी मी आज व्हिडिओ शूट करतो आहे. हे जे संपूर्ण आपले वेल साधारणतः आज लागवडी केल्यानंतर 1 महिन्याचे झालेले आहेत. आपण यांना बेडच्या वर ठेवून घेतो आहे का जेणेकरून आपली जी भेंडी आहे त्या भेंडीला त्रास होणार नाही आणि तिचंही मार्ग मोकळा राहील. आणि हे वेल त्याच्यासाठीच आपण वर करतो आहे. माझ्या माता भगिनी तेच वेल वर करायचं काम चालू आहे, म्हणजे आपल्याला संपूर्ण पीक व्यवस्थित घेता येईल, हाच याच्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि तुम्हीच पहा, ऑर्गेनिकमध्ये आहे, क्वालिटी पहा, तुम्हालाही लक्षात येईल का खरंच व्यवस्थित जमानापासून केलं तर नक्कीच छान होतो. आज बरोबर उगवण क्षमतेच्या हिशोबाने आज हा वेल 1 महिन्याचा झालेला आहे. आणि सर्व मी जे कायम सांगतो युनिफॉर्ममध्ये आहे, खरंच पूर्ण प्लॉट हा युनिफॉर्ममध्ये आहे. फुलंही लागायला लागले, फ्लावरिंग चालू झालेली आहे टरबुजांना, मोसंबी पण सुंदर आहे. आणि याच माध्यमातून रोजचे का होईना छोटे छोटे व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच टाकत राहील आणि तुमचंही मार्गदर्शन मला मिळायलाच हवं, एवढंच या व्हिडिओमागचं उद्दिष्ट राहील. इकडचं काम झालेलं आहे. या साईडमध्ये संपूर्ण बेडवर आपले वेल चढवून दिलेले आहेत, म्हणजे चालायला आपण मोकळं राहू. भेंडी वाढतेच आहे, भेंडी पण तुम्हाला दाखवतो. आज आपण त्यांना पाणी सुरू करणार आहे आणि या प्रकारे कामं चालू आहेत. तरी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट्स करा, जेणेकरून मी अजून काहीतरी चांगलं चांगलं करायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि हो, बेल आयकॉन घंटी जरूर दाबा. एवढंच बोलेल. नमस्कार.